नमस्कार, Maharashtra Police News 24मध्ये आपलं स्वागत. भर पावसात अपघातग्रस्ताला जीवनदान, सामाजिक कार्यकर्ते प्रदीप नन्नवरे यांची मानवतेची सेवा. दिनांक 1 सप्टेंबर 2025 रात्री 7:30 वाजता भरपावसात एका अनोळखी व्यक्तीचा मोटारसायकल अपघात होऊन तो गंभीर जखमी अवस्थेत गौरशिवारात पूर्णा तालुका जिल्हा परभणी येथे रस्त्यावर तडफडत पडले होते. रस्त्यावर रक्ताचा सडा पडलेला असून त्या व्यक्तीच्या डोळ्याजवळ खोल जखम झाली होती. दुर्दैवाने उपस्थित नागरिकांनी मदतीसाठी पुढाकार घेतला नाही. मात्र याचवेळी नांदेडवरून येत असलेल्या सामाजिक कार्यकर्ते प्रदीप नन्नवरे यांची नजर या अपघातग्रस्तावर पडली. त्यांनी क्षणाचाही विलंब न करता तातडीने ॲम्ब्युलन्सला संपर्क साधला व त्या व्यक्तीस ग्रामीण रुग्णालयात दाखल करून प्राथमिक उपचाराची व्यवस्था केली. यावेळी डॉक्टर आकाश उमाटे, कर्मचारी संदीप पहिवाल व सिस्टर यांनी तात्काळ उपचार केले. त्यानंतर प्रदीप नन्नवरे यांनी त्यांच्या मोबाईलवरून नातेवाईकांशी संपर्क साधून त्यांना बोलावून घेतले. जखमीला तात्काळ नांदेड येथे पुढील उपचारासाठी हलवण्यात आले. अपघातग्रस्त व संकटग्रस्त कुणी आपल्या निदर्शनास आले तर त्यांना सर्वप्रथम जवळपासच्या रुग्णालयात उपचारासाठी दाखल करून मदत करणे ही प्रत्येकाची जबाबदारी आहे. त्यांच्याशी किंवा त्यांच्या घरच्यांशी तात्काळ संपर्क साधून आधार देणे ही खरी मानवतेची सेवा आहे. प्रदीप नन्नवरे, सामाजिक कार्यकर्ते, पूर्णा. या कार्यास संदीप गायकवाड, राजकुमार वावळे, कैलास ढेंबरे, ॲम्ब्युलन्स ड्रायव्हर पवन दवणे, राजकुमार वावळ यांचेही मोलाचे सहकार्य लाभले. अशाच महत्त्वाच्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी Maharashtra Police News 24ला सबस्क्राईब करा.